बॉम्बे रेस्टॉरंट येथील दुचाकीची चोरी, चोरटा सीसीटीव्हीत कैद. सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट येथील बँक ऑफ महाराष्ट्र लगत सायंकाळी 7च्या सुमारास एक दुचाकी चोरट्यानं चोरून नेली. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत. MH 11 BP 0151 हा चोरी झालेल्या गाडीचा नंबर आहे. तर ही गाडी कोणाला दिसल्यास त्यांनी शहर पोलीस ठाण्यात संपर्क करावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
इथे ती चाव्या चेक करते वाटतं.
हातात चावी आहे त्याने.
हम्म.
चाव्याचा गुत्ता आहे बघ ते.
चाव्याचा बंडल आहे त्याकडं.
त्या तक लावली त्या.
चोर आहे, प्रोफेशनल चोर दिसतोय.
प्रोफेशनल चोर आहे ते.
सगळ्या अख्ख्या बंडल आणला, चाव्याचा बंडल. चेक करतोय ते चावीला आता.
तेच काय बसून बसून आहे ना त्यानं सगळ्या चाव्या लावून बघितले त्यानं.
बस फोनवर बोलतोय, चेक करतोय. लॉक उघडला त्यानं पहिला. हो, पहिला लॉक उघडलाय त्यानं गाडीचा, डायरेक्ट बसून नेलं.
तेव्हा मान हे आल्यानंतर बघ ते थांबला तो.
तो आलेला दिसल्यावर ते जरा चपापला असेल.
हम्म हम्म हम्म.
थांबला जरा तो गाडी आल्यानंतर. काय काय मग गाडी पेट्रोल पण भरपूर आहे.
होय.
असा विषय. कुठल्या साईडला घ्यायचा?
कॅमेरा बघितल्यानंतर त्यानं तोंडाला लावलं. त्या
कॅमेराकडे बघितलं कुठं कुठं आहे, तिकडचा पुढचा बघितला, इकडा बघितला.
हे काय बघितलं कॅमेरा. आता त्यानं तोंडाला लावलं. चावी बिवी सगळं प्रॉपर लावलेलं आहे.
गाडी चावी लावून चेक केली.
चावी ट्राय करतोय तो.
गाडी स्टार्ट बीट त्यानं केली बघ.
स्टार्ट पण केली गाडी.
स्टार्ट बीट करून गेला एकदा. बटन स्टार्ट केले त्यानं ही.